झालेला प्रकार अतिशय दुर्दैवी आहे आणि निंदाजनक आहे भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई साहेबांच्या कोर्टामध्ये झालेला प्रकार अतिशय दुर्दैवी आहे खरं म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपली घटना लिहिली आणि म्हणूनच देशातली जगातली सर्वोत्तम भा घटना म्हणून भारतीय घटना राज्यघटना म्हणून ओळखतो आपण आणि त्याच्यावर आपला सर्व कारभार देशाचा सुरू आहे आणि न्यायव्यवस्था त्याच्यामध्ये सगळ्यात उच्च स्थानावर आहे आणि भारताचे सरन्यायाधीश भूषण साहेब यांच्याबाबत झालेला प्रकार मी मगाशी म्हटल्याप्रमाणे अतिशय दुर्दैवी आणि दुःखद आहे ही आपली देशाची संस्कृती नाही खऱ्या अर्थाने आपण न्यायव्यवस्थेवर विश्वास ठेवणारे लोक आहोत त्यामुळे याची निंदा करावी तेवढी थोडीच आहे अशा प्रकारचं कृत्य करणं हे निंदनीय आहे आणि म्हणून मी एवढंच सांगतो की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचारांचे वारसदार असलेले भूषण साहेब यांच्यासारखा अतिशय आपण रामशास्त्री प्रभू दाखला देतो त्यामुळे भारताचे सर्वोच्च पदावर अस बस बसलेले देखील त्यांची जी काही विनम्रता आहे त्यांच्या वागण्यामध्ये जी काही शालीनता आहे आणि त्यांचा विनम्रपणा जो आहे आपल्याला वेळोवेळी दिसून येतो ते जेव्हा आपल्या महाराष्ट्र सरकारने त्यांचा सन्मान केला त्यावेळेस विधानभवनाच्या सेंट्रल हॉलमध्ये आम्ही जवळून पाहिलं की नावाने ओळखणारे भूषण गवई साहेब पाठ पाहिले आम्ही आणि सगळ्यांसोबत अतिशय मन मिळावू स्वभाव आणि सगळ्यांना आपलंसं करून घेण्याची त्यांची जी काही हातोटी आहे म्हणजे एवढ्या मोठ्या उच्च पदावर असताना देखील एक सर्वसामान्य कार्यकर्ता त्यांना ओळखीचा भेटला तरीसुद्धा त्याला नावाने जवळ करून त्याच्यासोबत फोटो काढणं काढतानाही आम्ही पाहिलं त्यामुळे अशा प्रकारच्या व्यक्तिमत्त्वावर अशा प्रकारचं कृत्य करणं हे अशोभनीय आहे आणि मी म्हणून पुन्हा एकदा मी झालेल्या प्रकाराची निषेध करतो झालेल्या प्रकाराचा आणि अशा प्रकारचं कृत्य बिलकुल आपल्या देशामध्ये कुणी खपून घेणार नाही स्वतः खुद्द देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी देखील याची गंभीर दखल घेतलेली आहे